नमस्कार, रामराम मंडळी, मी तुमचा आवडतीचा कृषी सल्लागार कृष्णा मधुकर आवारे आज तुमचं या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण आज बागलवाडी येथे पोहोचलेलो होतो. साधारणपणे आज 11 दिवसाचा कंप्लीट प्लॉट झालेला आहे. 11 दिवसाच्या मानाने ग्रोथ पण एकदम व्यवस्थित आहे आणि प्लॉटची आपल्याकडे यांनी पूर्णपणे कन्सल्टन्सी आपली घेतलेली यांनी प्लॉटला यांच्या. पण शेतकरी मित्रांनो, तुम्हाला प्लॉट बघून लक्षात येईल प्लॉटची ग्रोथ कशी आहे. साधारणपणे फक्त 11 दिवसाचा प्लॉट आहे आणि अजून एकही पाऊस या राणा किंवा या क्षेत्रामध्ये झालेला नाही आणि तुम्ही बघू शकता त्या मानाने ग्रोथ चांगली आहे. त्याचबरोबर ग्रोथबरोबरच झाडाची जी काही ब्रांचेसची स्टेज आहे त्या ब्रांचेस कशा निघता हे आपण बघू. चला तर मग शेतकरी मित्रांनो, सुरुवात करूया. सुरुवात केल्यानंतर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे की आपण सुरुवातीच्या काळापासून ह्या प्लॉटचं मॅनेजमेंट कसं ठेवलेलं आहे. कारण सुरुवातीच्या 15 दिवसापर्यंत प्लॉटवरती लक्ष असणं, 15 दिवसापर्यंत प्लॉटवरती लक्ष असणं फार महत्त्वाचं आहे. कारण 15 दिवसाच्या कालावधीमध्ये जर त्या रोपावरती थोडक्यात जर संस्कारच व्यवस्थित झाले नाही तर आपल्याला 100% कुठंतरी तो आपल्याला कुठंतरी मात देणार आहे किंवा कुठंतरी अडचणी उभ्या करणार आहे. त्यामुळे आपण प्लॉट बघता बघता बोलू. चला तर मग शेतकरी मित्रांनो, तुम्ही प्लॉट बघू शकता, ब्रांचेस बघू शकता, फुटी बघू शकता. आता साधारणपणे छोटे जे काय बगल फुटी त्या आता कुठंतरी निघायला सुरुवात झालेली आहे. काहीच असे पण मागं झाडे सांधलेले आणि साधारणपणे प्रॉब्लेम काय येतो आहे की टेम्परेचरमुळं जी काही झालेली झाडाची डम्पिंग आहे, अशा डम्पिंगला कुठंतरी आपल्याला आता बऱ्याचशा ठिकाणी सामोरे जायला लागते. शेतकरी मित्रांनो, पहिली ड्रिचिंग आपण काय केली होती? पहिली ड्रिचिंग साधारणपणे याला ॲक्ट्रा 100 ग्रॅम, रोको 250 ग्रॅम आणि रूट फास्ट आपण याला 500 ग्रॅम घेतलेलं होतं. रूट फास्ट काय करणार, तुमची पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढवणार आहे आणि जेवढ्या लवकर आपल्या जमिनीची मुळी आपल्या प्लॉटला जेवढ्या लवकर मॅच होईल तेवढ्या लवकर मॅच व्हायला मदत करणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, दुसरी ड्रिचिंग आपण याला घेतली होती 1448 आणि 1448मध्ये जे काय आपलं वेलॅग्रोचं रेडी फार्म येत असतं ते घेतलं होतं. आपण बघू शकता शेतकरी मित्रांनो, हे पेऱ्यातलं अंतर आहे. सुरुवातीच्या काळामध्ये हे जेवढं पेऱ्याचं अंतर आपल्याला दाबलेलं दिसेल तेवढं आपल्याला प्लॉट व्यवस्थित राहील. त्याच्यानंतर ती जाणार अजून तिसरी ड्रिचिंग झालेली नाही, पण तुम्ही बघू शकता प्लॉटची जी काय ग्रोथ आहे ती त्या अतिशय उत्कृष्ट आहेच. पण त्याचबरोबर जे काय आपल्याला अजून पुढे टेम्परेचरमुळे किंवा अतिवृष्टीमुळे आपल्याला प्लॉटला पुढे सामोरे जायला लागणार आहे, ते कुठंतरी सामोरे नाही जायला लागणार आहे. प्लॉट एकदम व्यवस्थित झालेला आहे, मॅच पण झालेला आहे. पण आता अजून आपल्याला थोडंफार त्याच्यावरती अजून व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे. ज्या शेतकऱ्यांना आपल्याकडे प्लॉट बुकिंग करायची अशा शेतकऱ्यांनी 7764906719 या माझा मोबाईल नंबर आहे, त्या मोबाईल नंबरवरती मला कॉल करा. आपण प्लॉट बुकिंग करून घेऊ. जर जवळ असेल तर 100% मी व्हिजिटला येणार, पण जर दूर असेल तर आपण ऑनलाईन व्हिजिट प्लॉट किंवा ऑनलाईन शेड्यूल पण आपण प्रोव्हाइड करत असतो. चला तर मग शेतकरी मित्रांनो, अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत राहू. चला तर मग धन्यवाद.